नमस्कार, Savita Kitchen Queen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने तोंडाला चव आणणारा खमंग असा लसूण चिवडा करणार आहोत. हा चिवडा छोट्या पार्टीसाठी, छोट्या मोठ्या प्रवासासाठी किंवा चहासोबत स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारा हा चिवडा आहे. चला तर मग बघूयात. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घालून मिक्सरला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी मोठे मुरमुरे घेतलेले आहेत अशा पद्धतीचे, ते थोडे जाड आहेत. बऱ्याच वेळेस मुरमुरे चिवट होतात, त्यासाठी इथे मी गरम कढईमध्ये हे मुरमुरे 1 ते 2 मिनटं भाजून घेत आहे किंवा उन्हात वाळवून घेतले तरीही चालते. भाजून घेतल्यामुळे मुरमुरे अगदी कुरकुरीत होतात आणि आपला चिवडा चांगला कुरकुरीत होतो. या चिवड्यामध्ये लसणाचे प्रमाण तुम्ही चिवड्याच्या क्वांटिटीनुसार घ्यायचे आहे. चिवडा जास्त करायचा असेल तर लसण जास्त घ्यायचा आणि कमी करायचा असेल तर लसण थोडासा घ्यायचा. इथे मुरमुरे भाजून छान कुरकुरीत झालेले आहेत, त्याचा मस्त असा भुगा होत आहे. ते एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, अर्धी वाटी शेंगादाणे घालायचे आहेत आणि यामध्येच मी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होऊ द्यायचा आहे आणि शेंगादाणेसुद्धा आपल्याला चांगले तळू द्यायचे आहेत. यामध्येच मी सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत, साधारण 3 सुक्या लाल मिरच्या आहेत. या तेलामध्ये आपल्याला बारीक केलेले लसूण, मीठ, तिखट, हळद यांची चटणी किंवा वाटण किंवा मसाला यामध्येच घालून चांगला परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही लहान ठेवायची आहे. लसण चांगला तळू द्यायचा आहे, म्हणजे चिवडा चांगला खमंग होतो. आता यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग तुमच्या आवडीनुसार थोडासा कमी जास्त केला तरीही चालेल आणि ते सुद्धा आपल्याला या तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये भाजलेले मुरमुरे घालायचे आहेत आणि चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लहानच ठेवायची आहे, म्हणजे आपला तयार केलेला मसाला करपणार नाही. सगळा मसाला पूर्ण चिवड्याला लागेपर्यंत किंवा मुरमुऱ्याला लागेपर्यंत चांगले असे हलवून घ्यायचे आहे. हा चिवडा चवीला खरंचच खूप भारी लागतो, तुम्ही एकदा करून पहा. हा चिवडा तुम्ही एकदा खाल तर पुन्हा वारंवार हाच चिवडा कराल. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धणे पावडर टाकायचे आहे. धणे पावडर टाकल्यामुळे चिवड्याला खमंग अशी चव येते. येथे मी या चिवड्यात जास्त मसालेही वापरत नाही, तरीही हा चिवडा अगदी भन्नाट होतो.
या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही घातली तरीही चालेल. आणि आवडीनुसार फरसाण घालायचं आहे. फरसाण देखील तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालते. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला लसुणी चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.